नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी अठराशे, सरसंद्राई बावीसशे सव्वीस, जास्तीत जास्त दर पंचवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पिवळी, आवक तीन क्विंटल, कमीत कमी सव्वीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल, आवक सोळाशे अडतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार, सरसंद्राई चार हजार एकशे तेरा, जास्तीत जास्त चार हजार दोनशे त्रेसष्ट रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक पाचशे पंधरा क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे, सरसंद्राई सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल, आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार पाचशे एक्कावन्न, सरसंद्राई पाच हजार नऊशे एकाहत्तर, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. शेतमाल मूग जात हिरवा, आवक दोनशे चोवीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे, सरसंद्राई सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक एकशे एकोणसाठ क्विंटल, कमीत कमी सात हजार आठशे, सरसंद्राई नऊ हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक सात क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, जास्तीत जास्त दर पाच हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक आठशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पाच रुपये, सरसंद्राई सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सोळा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद, आवक एकशे तेवीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक बावीस हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे त्रेसष्ट, सरसंद्राई चार हजार एकशे चौतीस, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे ब्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल तेल आवक तीन क्विंटल, कमीत कमी दहा हजार, सरसंद्राई बारा हजार आठशे चौतीस, जास्तीत जास्त दर चौदा हजार तीनशे एक रुपये क्विंटल. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.